सर्व anganwadi ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बाल शिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. anganwadi ताई, आता आपण घटक संच 6 मधील 9व्या घटकातील तिसरा मोजणी शून्याचा संबोध यावरील प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. चला मग आपण प्रश्नमंजुषेवर क्लिक करूया. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसह शेअर करत चला. आता आपण अटेम्प्ट क्विज 9 यावर क्लिक करणार आहोत. चला तर मग क्लिक करूया. आपल्यासमोर प्रश्नमंजुषा आलेली आहे. चला तर बघूया या प्रश्नमंजुषेमध्ये किती प्रश्न आहेत. तर एकच प्रश्न देण्यात आलेला आहे. अरे वा, छान. चला बघूया पुढे. प्रश्न क्रमांक 1, शून्याच्या संबोधावर वेगळे काम करणे का आवश्यक आहे असे त्यांनी विचारलेले आहे आपल्याला. त्यांनी 4 ऑप्शन सुद्धा दिलेले आहेत. तर बघा बरं कोणती आहे ती 4 ऑप्शन. पहिला ऑप्शन आहे 10 ही संख्या लिहिताना एकक स्थानी 0 येतो म्हणून. ऑप्शन क्रमांक 2, 0 ही संख्या आहे हे समजण्यास मुलांना अडचण येते म्हणून. 3, एकक दशक संकल्पना समजाव्या म्हणून. 4, 10च्या पुढील संख्या लिहिता यावा म्हणून. अशा प्रकारची 4 ऑप्शने आपल्याला दिलेली आहेत. प्रश्न काय म्हणतो बघा बरं पुन्हा एकदा, शून्याच्या संबोधावर वेगळे काम करणे का आवश्यक आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 0 ही संख्या आहे हे समजण्यास मुलांना अडचण येते म्हणून. चला तर मग आपण ऑप्शन क्रमांक 2 ला क्लिक करूया. आता आपण ऑप्शन क्रमांक 2 ला क्लिक केलेले आहे. आता आपण खाली जे सबमिट बटन आहे त्या सबमिट बटनवर क्लिक करावे. उत्तर सेव्ह केले. आता आपण सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करणार आहोत. चला तर मग क्लिक करूया. यानंतर पुन्हा सबमिट या ऑप्शनला क्लिक करायचे आहे. चला आपण आता सबमिट सुद्धा केलेले आहे.
बघा, आता आपले प्रश्नाचे उत्तर बरोबर आहे की नाही हे आपण चेक करणार आहोत. चला बघा, एक पैकी एक म्हणजे 100% आपल्याला मिळालेले आहेत. आपल्या प्रश्नाचे उत्तर अगदी बरोबर आहे, आपण बघून घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, आपल्या इतर सहकाऱ्यांसोबत शेअर करत चला. आणि हां, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. धन्यवाद.